मोटर चालू करतो, काय होईल? आजच काम सगळं उरकून घेतो, उद्या जायचंय. हा, आपली कशाला काम अडवायची या मोटरसाठी. हा, झाली चालू. काय भारी राव, एका दिवसात काम उरकलं ना लईच भारी वाटतं. दुसऱ्या दिवशी आरामच आराम, मी मोकळा आणि मालक कोण काय बोलत नाही. नुसतं आपल्या टांगळ्या हाणायच्या झाडाखाली मस्त. आहाहाहा. एवढ्यात एवढ्यात काम केलं तर लय अंग दमतंय बाबा. अरे बाबा, ती काशी कुठे गेली मला काय माहितीच नाही राव. सकाळपासून मी बघतोय, पुढं आली माझ्या बरोबर. कुशल मी बघतोय कुठं दुसऱ्या रानात पाठवली असून गेली असेल. जाऊ द्या मोरा, तिचं काय करायचं आपल्याला. हा, मोटर चालू झाली, सुखानं बसायचं. काम आज उरकलेच म्हणून समजा.
आता काय करू नाही माझं. अरे देवा देवा, आता मालक काय मला सोडत नाही. मोटर कुणी चालू केली? मला वाटलंच तरी हा माणूस नेहमी काहीतरी कुटाने करत असतो. आता बंद. ए भदीर माणूस, बुद्धी कुठे शेण खायला जाते का तुमची?
एक एक अशी बस.
कुठं इकडे तुम्ही, इकडे तुम्ही.
अरे झालं काय पण?
झालं का? इकडे इकडे. ती मोटर कोणी चालू करायला लावली?
<laughs> मी चालू केली.
काय तुमच्या डोक्यात काही किडे पडलेत का?
काका काय झालं? काय
काय काय काय झालं? हा, मालक मला सकाळी सांगून गेलाय की मोटरला हात लावायचं नाही अजिबात, चालू करायची नाही काही झालं तरी. हा, त्या विहिरीत पाणी नाहीये, बोरचं पाणी सोडायचंय. हा, काय मोटर बिटर जळाली तर कोण भरून देणार आहे आता?
कोण भरून देणार आहे आता?
हा,
मालकांनी मला काल संध्याकाळी जाताना काय सांगितलं, सकाळी आल्या आल्या पहिली मोटर चालू कर.
अहो पण तेच सांगते तुम्हाला, सांगून गेलते पण मला सकाळी येऊन सांगितलं की त्यांना सांग बाई चालू बिलू करू नका आणि तू राखणीवरच बस. मग मी डोळ्याला पापणी सुद्धा हलू दिले ना, राखणीवर बसले.
धुळ्याला पापणे हालून दिली नाही. मी ह्या पलीकडच्या रानात होतो, तिथून येऊन इथं बसलोय तुझी वाट बघत मोटर चालू करून. आणि तू कुठल्या रानात होती? तू खाल्ला होती का तिकडे?
बाई मग मी तिकडच्या रानात होत ना. अहो पण ते बंद करा ना पहिलं, मला का ना बघत होता ना, माझी वाट लागून जाईल ना, कामावर पण काढून टाकेल. बंद करा मग मी तिकडे बस.
अगं मला कसं वाटलं आजच काम का माझं आहे ना जरा उद्या आहे ना.
काय उद्या काय?
उद्या काय नाही, मी पहिली मोटर बंद करतो. हा हा हा, थांब ना जरा.
हा बंद करा. हा जाऊ का मी?
हा
ते तिकड ते राहू द्या, ते भरू द्या येईल.
आता काय केलं मी, मोटर बंद करून केली या.
हा
आता चालू करायची का परत?
अहो अहो, चालू करू नका ना, मोटर बिटर जळाली काही झालं ना तर तुमच्या येईल सगळं, मी तर निघून जाईल आरामशीर. हा
पण मला मालक म्हणलं होतं की तू आहे ना उद्या सगळं काम आवरून घे, पाणी सगळं लावलं पाहिजे रानाला, त्या रानाला टोपी घालायची सुद्धा विसरलो उन्हाच्या भरात.
बुद्धी गेली ना कुठं तरी, गेली ना कुठं तरी तुमची बुद्धी. हा झोपा काढायच्या नुसत्या आणि नको काम ते करायचं सांगितलं ना.
झालं का आता हे मोटरमुळे ना पाण्यामुळे आता माझं आजचं काम उद्या वय गेलं, माझं लांबतंय ना पुढचं काम. मग
पुढचं कसलं काम आहे, काय महत्वाचे काम असतात का तुम्हाला?
आज तर बाबा ठरलेलं माझं अर्जंट मध्ये तांबळ्या मारायच्या नुसते.
टंबळ्या मारायच्या नुसत्या. आता लक्ष ठेवा, दुसरं रान तर कुणी बिनी आलं मोटर चालू केली तर बघा. आता तुम्ही लक्ष ठेवा, मला सांगितलं मी जरा बसते सावलीला. हा मोटर चालू करायची, हा काय लक्षात राहिलं पाहिजे,
तुझं नाही मोटर चालू केली तर मोटर जळती आणि मोटर जळाली की मग मालक
लक्षात ठेवा. तर मग तुम्हाला चांगले बिन पाण्याची भलाई
करल. हा मग मी तसं होऊन देत नाही.
हुशार.
हा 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 आणि आता तू जा, आता मी माझ्या जागेवर जाऊन बसतो.
हा नाही होऊन द्यायचा.
हा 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 पण मी काय म्हणतोय, थोडी वेळ चालू केली तर
हा बसा, थोडा वेळ बसा. हा तुम्हाला ना तर डोक्यातच दगड खाली ना मग. चालू करायची नाही आणि लक्ष ठेवायचा.
थोडा वेळ पण कोण चालू करतोय का?
हा आणि डोळा बिळा लागून द्यायचा ना.
अजिबात नाही, नुसतं त्या डबड्याकडं असं टकामका टकामका बघत राहत.
हा हा असंच बघत राहायचं.
हा हा
हा आणि कुणी आलं तर लगेच आवाज येतो, काशी पळतच येते बघा.
हा आणि ऐक ना, जर समजा मालक जर म्हणला की मोटर चालू करा,
हा मालक बाहेर गेलाय ना, तू नाही येणार आहे, माझ्या जबाबदारी सोपवली ना.
अयो तुझ्या जबाबदारी होय.
हा हेच सांगते मी तुम्हाला 4 वेळा बाई,
कुठून बुद्धी सुचली रे ह्या मोटरीला, आजचं काम उरकलं असतं ना.
जेवढं सांगितलं तेवढं करा, टाइमपास करता तुम्ही.
लय शानी.
काय
हा नाही नाही तुझा पुढं
अजिबात चालू करू नका बर का. हा पुढेच सांगते मी.
नाही नाही. हा लागली मला सांगायला. चांगला आलतो, मोटर चालू केली, पाणी बदा बदा व्हायला लागलं. म्हणलं थोडं 2-3 वाफ आता उरकत्याला पटापट चालू ठेवायची, काम उरकली की आपण मोकळं. उद्याचा अख्खा दिवस आपला. काय ही पण असला बिनबुडाचा घेऊन आली निरोप. आणि मालकाने सांगितलं हिला ध्यान ठेवायला, ही एक हे असलं ज्ञान आणि त्याच्यात माझ्या डोक्याला ताप झालाय.
तो खाता ह्यो माणूस, ह्याला किती वेळा सांगितलं बुद्धी चालवत जा चालू, बुद्धी वाटताना कुठं बसला होता काय माहिती. मालकाने मला जर शिव्या घातल्या का नाही, मी तर याला माणसाला दोन दोनच काढणार आहे. हा जरा कुठं डोळा लागला होता आणि माणसाने मोटर चालू करून सगळी माझी झोप मोड केली. आता का नाही जरा जवळ तिथंच बसते सावलीला, म्हणजे लक्ष राहील माझं. हा तसंच करते, तिथंच बसते बाहेर मुरुती तिकडं. हा माणूस ना लय वैताग देतो मला.
झोपते, मालक नाही आज, त्यामुळे माझ्या आयुष्यात आहे कोणी काम बघणार नाही, करायचं टेन्शन नाही. फक्त मोटरीकडे लक्ष ठेवायचं. काय सांगितलं? मोटरकडे लक्ष ठेवायचं. हा बस एवढंच का.
लक्ष ठेवायची म्हणजे काय ऐकायचं आपल्याला? काय मालकाने काल सांगितलं होतं तेवढंच त्याला लावून धरायचं. की तुम्ही मला काल सांगितलं मी तसंच केलं, तुम्ही मला काल सांगितलं मी तसंच केलं. आज घेत होतो उरकून. तुझं काय ध्यान ठेवते ध्यान ठेवते म्हणते. थोड्या वेळ चालू तर करून बघतो. तुझं काय ऐकायचं? झाली चालू उरकलं आपलं पटकन पाणी तर बरं पडतंय ना. काम पटापट उरकले गेले भारी वाट. चालू आहे मोटर ही का म्हणते अशी काय माहिती, चालू करायची नाही चालू करायची नाही, कशाची जळती तवा. हिने काहीतरी वेगळंच ऐकलं असेल. आपण इतके दिवस काम करतोय, आपण काही येडेत काय? राहू द्या चालू, काय होईल ते बघता येईल पुढची बात पुढं.
एकटीला करमत बी नाही आणि बसल्या असं. हा मला वाटतच ना मस्त झोपा खातात ते, त्यांना काही कामच नसतात. काय करताय?
आली तू आली, कशाला आली कशाला आली?
हा मग काय अहो दमखा की बाई सांगू पण देत नाही मला तर नुसती. मी का नाही, मला तिथे एकटीला करमना.
<laughs>
मग म्हणलं नवरा तिकडं बसायचं, आपण इकडे बसायचं, कसं वाटतं मग ते?
हा हा बरं नाही ना वाटत. तो चांगला आनंदाने बसला असेल, त्याचं डोकं खायचं आणि त्याला बडबड करायची आहे का नाही?
कसं वाटतं? हा नाही ना, मला माहिती ना, तुम्ही एकटं बसलं का मी शांत नुसतं झोपा काढणार.
काय हम्म हम्म गॅप.
हा आणि तिथं मोटर बिटर कोण चालू चालू करून गेलं तर मग मग मला बसतं ना बोंबलत मालक.
अगं माझा अभ्यास चालला होता, आधुनिक शेती कशी करायची, त्याच्यामुळे मी असा ध्यान मुद्रेत होतो.
कसला हो? हो हो तुम्हाला हाय वय डोकं.
डोकं अशी शेती ही करून टाकाल ना जबरदस्त. 5 मिनिटात हिथं बसलं ना मोटर चालू, हिथं बसलं ना हे पाणी वरच्या रानात, हिथं बसलं ना भाजीपाला कापून मोकळा.
लय भारी चालतं हो तुमचं.
मग डोकं
काय थोबाड.
आता काय झालं?
हा तेवढंच चालवता येतं, बाकी काय नाही येत.
अगं विचार नको कराय, खबर मालकाला त्रास द्यायचा आपला कामधंदा करून. आधुनिक शेती करायला आपण आधुनिक शेती आहे का नाही?
चालतं. अहो माझं पण लय डोकं चाललंय, आधुनिक संसार करायचा.
कसं आधुनिक संसार आता ह्यो कसा करते?
हा. अहो सगळं ऑटोमॅटिक. आपण करणार एक रोबोट आणायचा.
हा.
हा, मग तोच स्वयंपाक बनवणार, तोच भांडी घासणार, तोच कपडे धुणार आणि तोच आपल्याला जेवाय आनंद देणार.
आयो. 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 अगं आयो.
कसे आधुनिक संसार.
अरे नुसतं आपण घरात बसायचं होय आणि सगळं ते रोबोट करणार होय.
हो हो. हा, तुम्ही कसं आधुनिक शेती तयार केली, मग मी पण आधुनिक संसार तयार केला.
हा. बाबो, आणि त्या रोबोटला काय लागतं? सेल लागतो का मग?
हा, चार्जिंग लाईट लागते ना.
होय.
हा मग.
कितीला असेल ते? 400-500 रुपयाला असेल का? <laughs> मग
तुम्ही ना नाही काय बसले खेळ नाही होय ते बाजारातलं 50-100 रुपयाचं.
मग कितीला असेल?
लाखोनी पैसे लागतात.
आयो.
हा, जाऊ दे ना, आपल्या गावाकडचे एकर विकून टाकू आपण.
<laughs> गावकडची शेती विकायची आणि रोबोट आणायचा आणि तुझं काम कमी करायचं.
हा हा. आता तुम्ही कसं म्हणता आधुनिक शेती आधुनिक शेती, मग मी पण डोकं चालवणार आधुनिक संसार आधुनिक, म्हणजे माझं काम वाचल ना जरा.
तुझं काम वाचल. आधुनिक शेती केली तर मालकाला फायदा होईल, बरोबर का नाही? अरे आधुनिक संसार केला तर आपला लॉस होतोय ना.
आपण खवर मालकाचा फायदा करून देणार हो, हा आपला फायदा बघा की जरा तरी.
काय करते तर रोबोट आणून? अजिबात रोबोट बिबट आणायचा नाही, मी दिल फेकून ते रोबोट मग.
मग तुम्ही पण मालकाचा विचार करायचा ना, आपला विचार करायचा, आपल्या शेतीत आधुनिक शेती करायची.
ए जाऊ दे बाबा, आधुनिक शेती एवढा की आपलं रान किती एवढं एवढं रान एवढं लांब आणि आपल्या गावाला आहे का पाणी?
बाडबाड नुसतं कटकट उगाच आली तिथंच बरी होते असं वाटायला लागलं आता मला परत.
जाऊ दे बाबा, तुला जायचं असेल जातो या जागा, मा बसू दे इथं बरं शांत. नुसते घाबरावती. आपण लय लक्ष देऊन करतो बा मोटरचं.
हा,
हा, आपण मग मोटर चालू राहील आपल्याला कायमस्वरूपी आहे का ना? आज नाही चालू केली तर
चालू नाही करायची.
अजिबात नाही, अजिबात.
अयो, अहो कसला आवाज आला?
कशाचा फटाकडा वाजला वाटतं
फटाका नाही तो का जाळ दूर सगळं नाही. गो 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 गो. अयो, तुम्ही मोटर चालू केलती का?
रे. हे बाबा नाही नाही, अजिबात नाही.
खोटं बोलू नका, खोटं बोलू नका, खरं बोला.
अरे बाबा नाही.
अरे बाबा, मला तर टेन्शन.
हा
सांगा ना पटकन.
हा शपथ, खांबा शपथ नाही.
अहो लवकर सांगा, पळून जाऊ. खरं चालू केलती का?
नाही बाबा, मी नाही चालू केली.
घ्या घ्या घ्या,
ए बाबा नको, शपथ गेलो, मी नाही चालू केली.
मला माहिती तुम्ही चालू. उठा ना, पळा ना, तिथं जाळ धूर निघायला लागलं मला.
ऐक ना, थोडा वेळ बसू का मी जरा टेन्शन मध्ये?
मरा मरायचं.
उठ उठ, अरे तुला पळता पण आहे ना.
गोळा उठला तुम्हाला.
उठ उठ उठ. आपण काय करायचं तर थांबायचं, आपण आता लांब जाऊ.
जाळ धूर निघ.
इकडून चल, इकडून चल बाबा पटकन.
हो, जाळ धूर निघते बेचा वाट. अयो भया, काय करलं नाही भया. अहो कुठं किती लांब जात आहे?
कोणी बघितलं नसेल ना? कशाचं कोणी बघत
मालक आलता का रे इथं?
नाही, मालक नाही आलेला अजून. जरा बसू का हो? लय दम लागला मला.
बस बस बाबा बस.
आयो जळाली शेवटी भया, मी तर म्हणत होते ना.
मला तर लय आनंद झाला.
इकडे गेला काम कोणाचं बरं तुम्हाला मला सांगा, खरं सांगायचं, तुम्ही चालू केलती ना? खोटं बोलू नका, संध्याकाळी जेवाय देणार नाही मग.
जेवायला देणार नाही. खरं सांगू का, मोटर मी चालू केला.
हा तुम्ही चालू कर, मला माहितीये ना, मला माहितीये तुम्हीच माते खाऊ शकता.
अरे बाबा माझं उद्या काम होतं अर्जंट रे.
गेलं हे काम सुटलं, गेलं काम आता बस कुठून देणार आहे आता? काय झालं, पैसे सगळे जळालं ना.
आता मला काय माहिती, मला वाटलं मगाशी बंद केली तो, मग मी जाऊन फक्त चालू केली. चांगला आवाज आला मोटरीचा, घर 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 फिरायला लागली.
मला
म्हणलं चांगली चालली, मला काय माहिती असं जाळ होईल तिचा.
भीती वाटायला लागली मला आता लय, मला सुधरणा आता काय.
अरे कशाचं काय, माझं किती खराबी झाली. मी लोकांना वायदा देऊन बसलो होतो, आम्हाला जरा दोघांना बाहेर जायचं होतं मित्राला. खरं सांगून बसलो <laughs>
म्हणजे तुम्हाला तुमच्या मित्राला बाहेर जायचं होतं म्हणून तुम्हाला उद्याचं काम आज करायची पडली होती, आज करायची पडली होती म्हणून तुम्ही तेवढी मोटर चालू केली ना.
हा
मीच एवढा जीव तोडून सांगितलं की मोटर चालू करून नका, केली नाही शेवटी.
ऐकून तर घे ना, काय झालं माझ्याकडे ना काल ऐकून तर घे, रडून नको ना बाबा.
बाई
आज तुझ्या पण नाही येणार, माझ्या पण येणार ना. आपण एक काम करू, ऐक मी कसं सांगतोय. काल माझ्याकडे तुक्या आलता आणि तुक्या मला काय म्हटला, आपण उद्या आहे ना पिक्चर बघायला जाऊ.
मी पण
तू पण नाही, आम्ही दोघं जाणार होतो ग छावा पिक्चर बघायला.
मग नाही जायचं, मला पण नाही.
अगं ऐक तर, मग तो तिचा पिक्चर उद्या बघायचा आहे आम्हाला, म्हणून मी म्हणलं सगळी कामं आजच आवरून घ्या बा. आता कशाचा पिक्चर आणि कशाचं काय, आता झालं का बोंबललं? तुला काय रडाय झालं? पिक्चर चांगला नाही का? आहे ना,
एवढा भारी पिक्चर आणि तुम्ही मला सोडून बघायला चालले होते.
मला लय वाईट वाटत होतं, पण माझा पैसे तुक्या भरणार होता म्हणून मला चांगलं वाटलं.
पण तुम्हाला वाटलं नाही या गरीब बायकोला घेऊन जाऊ बिचारी.
नको नको, तुला कशाला त्रास उगच.
ते काय नाही नेणार ना मला.
नेणार.
बरं ते जाऊ द्या, आता तुम्ही सांगा त्या मोटरपासून वाचायचं कसं.
हा हा
आणि आता बघा, पहिली गोष्ट त्यांनी मलाच पायपीव ठेवायला ठेवलं होतं बरोबर, आणि आता सगळा डाऊट माझ्यावर तुमच्यावरच येणार.
हा बरोबर बरोबर.
हा ते काम तर गेलं, पण त्यांना आता पैसे द्यावं लागणार, त्यातून सुटका कशी करायची ते सांगा आता मला.
हा हा मी सांगतो तसं ऐकायचं.
हा सांगा.
काय करायचं, मालक उद्या आला की मालकाला आपण काही सांगायचं नाही.
हा हा
मी काही रानात नसणार, फक्त रानात तू असणार. मालक आला तर पहिल्यांदा मालकाला बटन चालू करून दिलं, त्यांनी मोटरचं बटन चालू केलं की आपण वरडायला सुरुवात काय करायची की मालक तुमच्याकडूनच मोटर जळाली.
काय
आता कशी?
एवढी बुद्धी कुठून आणतो आहे ना?
मग
इतकी बुद्धी ना की असं वाटतं सत्कार समारंभच ठेवावा तुमचा, डायरेक्ट हळदी कुंकू नारळ बिरळ सगळं आणून.
का झालं बरं?
काय तुम्हाला कुठं गुडघ्यात आहे का तुमची अक्कल?
का काय
हा काय काय झालं इथं बसा बसा जाळ दुरुसंग निघला, अख्खं जळालंय ते. आणि उद्या त्याच्यासमोर ऍक्टिंग कर का बटनाचे. कुणी ठेवलं होतं हे सगळं जळालंय ना आता, एक वायर राहिली नाही ना तिथं.
मग आता एक काम करू, उद्या सकाळी मालक यायच्या आता अगोदर येऊ आपण दोघ जण आणि मालकालाच आपण फोन करायचा की मालक मालक लवकर या, काल आहे ना लय पावरनी लाईट आली.
हा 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 नाही मी एक काम करते, हा हो मी माझ्या भावाला नवशाला फोन लावते.
मग काय करते? हा
हा आणि त्याला म्हणते तू का नाही ताबडतोब ये आमच्याकडं.
ये. हा
हा आणि मग काय करते, उद्या मालक आला ना त्याने फोन केला का नाही त्याला उचलून सांगणार मी की माझा काल भाऊ आलता अर्जंटमध्ये, पाहुणे घरी आलते, माझा भाऊ आला त्यामुळे आम्ही घरी निघून गेलो, पुढचं काय मला माहीत नाही.
हा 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 बरोबर. हा हा काय बोलती, काय तुझं डोकं आणि डोकं का खोक?
हा असं सांगून देते.
तू वाचशील तुझ्या भावामुळं आणि मी.
तुम्ही पण ना मेहून आला म्हणून मटण आणाय गेलते आणि काय झालं, गावातल्या सगळ्या कोंबड्या संपल्या होत्या.
हा हा
हा मग तुम्ही बाहेरच्या गावात गेलते कोंबड्या चिकन मटण आणाय.
बरोबर. आणि तोवर मग मोटर आपाप चालू झाली आणि मोटर जळाली.
हा ते नाही आपल्याला काय माहीतच नाही म्हणायचं, आम्हाला कसं माहीत असणार.
असं
मी म्हण गावाच्या बाहेर गेलतो मटण आणाय, ती माझ्या मेवण्याला सरबत करत होती तिच्या भावाला.
हा
हा
तू तुझं काम टाळायचं आणि मी माझं काम बाहेर घेऊन जायचं.
हा हा
बाहेर म्हणजे गावाच्या बाहेर, बरोबर का नाही?
हा हा
मालकाला आपण असं दाखवायचं की आम्ही दोघं पण इथं हजर नव्हतो, आम्हाला काय माहीतच नाही.
नव्हतं. कसं आयडिया, आपण हुशार राव, आपण कुणाला गंडू शकतो आहे का नाही?
हुशार आहे, हुशार हुशार, सहज गंडू शकतो.
हा होय मी काय म्हणते, आपण दोघं ते बंटी बबले सारखं करायचं का?
हा पण मालकाची होय. हा अगं पण काय बोलतो का बंटी बबली वाणीच्या अगोदर हे ना या मोटरच्या तडाख्यातून सुटू आपण.
सगळ्यांना गंडवत जाऊ असं. हा हा आता कधी यायचं ना आपण पळून जाऊ.
हा हा आणि तू काय सांगायचं, मी गेलते माझ्या भावाला सरबत पाजायला.
तुम्ही गेलते तुमच्या मेवण्याला मटण आणायला,
एकदम टाळे. चला मालक,
तुमची मिशा काळी,
चला चला. हा हा
चला पळा बाया, आपलं काही नाही ना तिथं.
हा आणि आपण डायरेक्ट परवा दिवशी येऊ मग. हा मालकाने आणलेली असेल नवीन मोटर, ती मोटर पण लावू लागायची आणि आपलं परत काम चालू.
हा
चला चल की मग पटकन.
चल तेवढं हुशार आहे आपण दोघं पण लय, आहे ना.
लय हुशार आहे. हा मग.
अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.